मी इतरांपेक्षा वेगळा आहे, मी दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे दाखविण्यासाठी माणसं या आधुनिक जगाचे कायदे कानूनच पायदळी तुडवतात अशातला भाग नाही, तर ते आध्यात्मिक जगताचे म्हणजे ईश्वरी संकेत सुद्धा पायदळी तुडवण्याची त्यांची वृत्ती असते आणि तो त्यांचा कल दिसून आलेला आहे. म्हणजे कायद्याचं राज्य असावं, कायदा सर्वांसाठी समान असावा, म्हणजे एक सामाजिक चांगली व्यवस्था असावी असं सगळे बेंबीच्या देठापासून ओरडून सांगत असतात, पण त्याला मी मात्र अपवाद असावा असं त्याला मनोमन वाटत असतं. म्हणजे बघा, घरातून बाहेर पडला आणि चौकामध्ये एखाद्या ट्रॅफिक हवालदारानं हात दाखवलाय, सिग्नल तोडलाय, म्हणजे सिग्नल पाळण्यापेक्षा त्याची वृत्ती सिग्नल तोडण्याकडे असते. सीट बेल्ट बांधावा हा नियम आहे, पण तो इतरांनी सांगितल्यानंतर फक्त दंड होऊ नये म्हणून बांधावा अशी त्याची वृत्ती असते का नाही? गाडी चालवताना हेल्मेट डोक्याला असावं, साधा नियम आहे, चांगला आहे, काळजीसाठी आहे, सुरक्षिततेसाठी आहे, पण तो तोडायचा आहे फक्त दंड पडू नये म्हणून ते दाखवण्याकरता, म्हणजे तो नियम तोडण्याकडेच त्याचा कल जास्तीचा असतो. म्हणजे गाडी चालवताना म्हणजे मोबाईल कानाला असू नये, पण असतोच ना. म्हणजे या माणसाला म्हणजे पर्यावरणाचे नियम सुद्धा, म्हणजे नदीमध्ये घाण वस्तू टाकू नयेत किंवा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती पाण्यामध्ये सोडू नयेत, नदीमध्ये प्रदूषण वाढतं, पण तो टाकतोच ना. ते नियम तोडण्याकडेच त्याचा कल असतो की नाही? रात्री 10 नंतर डीजे वाजवू नये, ध्वनी प्रदूषण जे होतं ते टाळावं असं असतं, पण तो करतो कारण त्याला मी इतरांपेक्षा वेगळा आहे, हे कायदे कानून नियम मला लागू नाहीत असं त्याला मनोमन वाटतं आणि तो दाखवण्याचा सुद्धा तसा प्रयत्न करत असतो. म्हणजे सार्वजनिक ठिकाणी धूम्रपान करू नये, मग बस स्टँड असेल, रेल्वे स्टेशन असेल किंवा एखादे शासकीय कार्यालय असतील, म्हणजे पान सुपारी खाऊन तिथे पिचकाऱ्या मारू नये, नियम आहे. शासकीय जमिनीवर अतिक्रमण करू नयेत, पण माणसं ह्या सगळ्या नियमांना म्हणजे आधुनिक नियमांना पायदळी तुडवण्याकरता म्हणजे त्यांचा कल उलटा असतो. नियम असावे असं वाटतं, पण त्या नियमाला मी मात्र बांधील नसावा, त्याची वृत्ती ती नियम तोडण्याकडे असते. ही वृत्ती केवळ आधुनिक कायदे नियम तोडण्याकडेच माणसाचा कल असतो अशातला भाग नाही, तर हा कल त्याचा आध्यात्मिक विश्वाचे सुद्धा म्हणजे ईश्वरी संकेत न पाळण्याचं सुद्धा त्याला शाप आहे की काय, हा माणूस उलटा प्राणी आहे की काय कळायला मार्ग नाही.
कारण ईश्वरासमोर सगळे सारखे असतात. तिथे सुद्धा हा म्हणजे ईश्वराला धन संपत्ती अथवा त्याचा जो पद प्रतिष्ठा याच्याशी त्या ईश्वराला काही देणं घेणं नसतं. त्या देवाला, देवासमोर सगळे सारखे असतात. हा ईश्वरी संकेत आहे. आध्यात्मिक जगताचं ते एक तत्वज्ञानाचा मुख्य गाभा आहे. पण मग त्या देवाला सुद्धा स्वतःचा जे काही पद आहे किंवा स्वतःचा जो संपत्तीचा मद आणि उन्माद आहे तो देवाला सुद्धा दाखवण्याकडे त्याची वृत्ती असते. देवासमोर गेला तर त्याला रांगेत नको वाटतं. ताट घेऊन आला तर ते चांदीचं सोन्याचं असावं, त्याच्यामध्ये पंचपक्वान्न मलमली वस्त्र देवाला द्यायचं, त्याच्याकडं ते दाखवायसाठी त्याचा तो एक अट्टाहास चालू असतो. म्हणजे ईश्वराला ज्या गोष्टी नको असतात, म्हणजे ईश्वराला का ईश्वराने तुम्हाला दिलंय का तुम्ही ईश्वराला देणे इतपत तुमच्याकडं दातृत्व आहे? दातृत्व कुणाच्या ठाई आहे? त्या अनंताच्या ठाईच असेल ना. तुम्ही त्याला देणार का तो तुम्हाला देणार आहे? म्हणजे तुमची ती भिकारी वृत्ती त्या देवाला दाखवताय की देवा मी तुझ्यापेक्षा श्रीमंत आहे असं दाखवायचंय का? नेमकं काय करायचं असतं त्याला? म्हणजे जर भगवद्गीता सांगते पत्रम पुष्पम फलम तोयम, म्हणजे पत्र पुष्प फळ अथवा पाणी, यो मे भक्त्या प्रयच्छती, जे मला भक्तिभावानं देतात, दिल्यानंतर तद अहम भक्त्यु उपरहतम अश्नामी, म्हणजे मी ते अगदी ते भक्तिभावानं ग्रहण करतो. प्रयतात्मनः शुद्ध्या, भक्तानं अत्यंत अंतकरणपूर्वक भक्तिभावानं शुद्ध अंतकरणानं मला वाहिलेलं पाणी असेल, पुष्प असेल, फळ असेल, हे मी भक्तिभावानं ग्रहण करतो. मग त्याला तिथे पैसा नको असतोय, त्याला तिथं तुमची धातू नको असते, मौल्यवान रत्न नको असते, तिथं त्याला काहीतरी भांडी कुंडी देवाला नको असतात. तिथे देवाकडे गेलात तुम्ही तर त्या पानफुलाच्या पाठीमागे असणारा तो अंतकरणातला भाव म्हणजे तो ईश्वरासाठी उपहार असतो. उपहतम अश्नामी म्हणजे वा मी तो उपहार म्हणून ग्रहण करतो. तद अहम म्हणजे ते मी कसा करतोय, उपहार म्हणून ग्रहण करतोय, कारण तो भाव मला महत्वाचा आहे. आणि नगद नारायण, नगद म्हणजे सत्य या शब्दाचा, नगद नारायण या शब्दाचा ज्याला अर्थ कळतो ना, त्याला खऱ्या अर्थानं या ईश्वरी संकेताचा, नियमांचा खरंच अर्थ म्हणजे जीवनाचं सार, जीवनाचं मूल्य, जीवनाची किंमत त्याला कळते. जीवन कशासाठी आहे. आणि जर नगद आणि नारायण, नगद म्हणजे सत्य, नर म्हणजे पुरुष आणि आयन म्हणजे मार्ग, म्हणजे नरश्रेष्ठ पुरुषाचा सत्याचा मार्ग आणि त्या मार्गावर जो चालतो म्हणजे ईश्वरी संकेताचं जो पालन करतो, नियमांचं पालन करतो आणि जो अत्यंत भक्तिभावानं अंतकरणातून. इकडे बघा, जर तुमच्याकडे 100 शाली आहेत, एकापेक्षा एक मौल्यवान शाली आहेत, तुमच्या पत्नीकडं 1000च्या वर साड्या असतील, पण तुमच्या मुलानं बाहेरून येताना एक शाल तुमच्यासाठी आणि तुमच्या पत्नीसाठी एखादी, त्याने त्याच्या आईसाठी एखादी साडी आणली ना, तर त्या साडीची किंमत बघितली जात नाही किंवा त्या शालीची किंमत बघितली जात नाही, ती वस्तू बघितली जात नाही, त्याच्या पाठीमागच्या भावाचा तुम्हाला विचार केलेला असतो आणि मग तुमच्या डोळ्यामध्ये पटकन अश्रू तरळतात. तुम्हाला तो भाव कळतो, तो उपहार असतो. म्हणजे तुम्हाला उपहार कळाला ना, उपहृतम म्हणजे तुम्हाला एखाद्यानं फूल दिलंय, फुलाची किंमत नसते, फुलाची किंमत नसते, त्या फूल देण्याच्या पाठीमागच्या ज्या अंतकरणातला जो भाव असतो ना, तो महत्वाचा असतो. आणि तो उपहार तुम्हाला कळाला की तुम्हाला ईश्वरानं दिलेलं आयुष्य हे तुमच्यासाठी किती मौल्यवान आहे, तो किती मोठा उपहार आहे. आणि मग तो दिलेला उपहार म्हणजे माझा आज मला मिळालेला उपहार आहे. आणि म्हणून त्या नगद नारायणाचं मी त्याच्याविषयी, त्यानं दिलेल्या या आजच्या म्हणजे आयुष्याविषयी, जीवनाविषयी, त्याचं मूल्याविषयी मी त्याची कृतज्ञता बाळगावी. आणि म्हणून जर त्या मार्गानं जर तुम्ही चाललात म्हणजे तुम्हाला नियम तुम्ही वेगळं म्हणजे तुमचा जो उन्माद, तुमचा मद, अहंकार तो ईश्वराला सुद्धा दाखवण्याची जी वृत्ती आहे ती सुटणे म्हणजे महात्मा नगद नारायण महाराजांचं म्हणजे चिंतन करणं आहे, त्याचा अर्थ कळून घेणं आहे. आणि माणसं जी भक्तिभावानं नगद नारायणाचा अर्थ ज्यांना कळेल आणि त्या मार्गानं म्हणजे नरश्रेष्ठ पुरुषाच्या सत्याच्या मार्गानं ज्या यापुढे चालतील ते महात्मा नगद नारायणाचे भक्त त्या ईश्वरी तत्वाला त्यांचं त्या ईश्वरी तत्वाशी त्यांचं मिलन झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांना खऱ्या अर्थानं जीवनाचं मूल्य कळेल. नगद नारायण महाराज की जय.